बातमी कोल्हापुरातून. कोल्हापूरमध्ये मुलाला अमानुष मारहाण केली गेली. खंडणीसाठी मुलाचं अपहरण केलं गेलं आणि त्यानंतर या मुलाला अमानुष मारहाण सुद्धा करण्यात आली आहे. दरम्यान हा मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. कोल्हापुरामध्ये हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. कोल्हापुरात एका मुलाचं अपहरण केलं, त्यानंतर त्याला अमानुष मारहाण केल्याचा प्रकार समोर आलाय. अमानुष मारहाणीचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झालाय. तर ही दृश्य आपण पाहतोय कोल्हापुरातील. कोल्हापुरामध्ये एका मुलाचं अपहरण केलं गेल्यानंतर त्या मुलाला अमानुषपणे मारहाण सुद्धा करण्यात आली आहे. दरम्यान हा मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. कोल्हापुरातील ही धक्कादायक घटना आहे. कोल्हापुरामध्ये एका मुलाचं अपहरण केलं गेलं. आधी या मुलाचं अपहरण केलं गेलं, त्यानंतर या मुलाला अमानुषपणे मारहाण सुद्धा करण्यात आली आहे. कोल्हापूरमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. दरम्यान या मारहाणीचा व्हिडिओ सध्या व्हायरल झालाय, त्यामुळे आता या व्हायरल व्हिडिओ नंतर पोलीस या प्रकरणी काय कारवाई करतायत याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. मात्र ही दृश्य आपण पाहतोय, एका मुलाला अमानुषपणे मारहाण करतानाची ही दृश्य आहेत. या मुलाचं पहिल्यांदा खंडणीसाठी अपहरण केलं गेलं आणि अपहरण केल्यानंतर या मुलाला अमानुषपणे मारहाण सुद्धा करण्यात आली आहे. या मुलाचं खंडणीसाठी आधी अपहरण केलं होतं, मात्र त्यानंतर या मुलाला अमानुषपणे मारहाण करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अमर पाटील आपल्या सोबत जोडलेत. अमर, आवाज पोहोचतोय? तर अमर यांच्याकडे पुन्हा एकदा आपण जाऊच. मात्र कोल्हापुरातील हा धक्कादायक प्रकार आहे. कोल्हापूरमध्ये एका मुलाला अमानुषपणे मारहाण केली गेली आणि हा अमानुष मारहाणीचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झालाय.